मंडळी, महायुती सरकारमधील एकनाथ शिंदे गटाचे मंत्री असणारे संजय शिरसाट यांचे सुपुत्र सिद्धांत शिरसाट बेकार अडचणीत सापडल्याचं म्हटलं जात होतं. कारण त्यांच्याविरुद्ध एका महिलेने अत्यंत गंभीर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार विवाहित महिलेसोबत लग्न करून तिची फसवणूक केल्याचा ठपका सिद्धांत शिरसाट यांच्यावर ठेवण्यात आला होता. आता सदर त्या महिलेने सिद्धांत शिरसाट यांना नोटीस पाठवलं असल्याचं बोललं जातं. त्यात फसवणूक, धमकी, दबाव तसेच अन्य गोष्टी नमूद केल्या होत्या. मात्र नंतर एबीपी माझा या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत मात्र हा माझा पर्सनल मॅटर असून मी शिरसाट यांच्यावरचे सगळे आरोप मागे घेते असं तिनं म्हटलेले. आता नेमकं काय घडलंय, महिलेने शिरसाटांच्या मुलावर कोणते आरोप केले होते, मुलामुळे मंत्री संजय शिरसाट अडचणीत येऊ शकतात का अशी चर्चा असताना महिलेने आरोप मागे घेतल्याचं हे नेमकं प्रकरण अजून चिघळेल की निवळेल, सगळं सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, संजय शिरसाटांच्या मुलावर सदर महिलेने फसवणुकीचा गुन्हा दाखल करताना कोणकोणते आरोप केले होते ते एकदा पाहूयात. तर महिलेकडून सिद्धार्थ शिरसाटांवर मानसिक छळ, शारीरिक छळ, फसवणूक तसेच जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आला होता. दोन हजार अठरा मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून सिद्धांत आणि या महिलेची ओळख झाली होती असं ती म्हणत होती. आता त्यानंतर या दोघांमध्ये वारंवार शारीरिक संबंध निर्माण झाले. चेंबूर येथील फ्लॅटवर वारंवार दोघांमध्ये भेटी होत असत. चौदा जानेवारी दोन हजार बावीस रोजी या सिद्धांताने आपला बौद्ध पद्धतीने लग्न झाल्याचा दावा देखील आधी त्या महिलेने केला होता. तसेच त्यांचे पुरावे असल्याचा दावाही तिने केला होता. लग्नानंतर सिद्धांतच्या स्वभावात बदल झाला. सिद्धांतने नंतर त्या महिलेला जबरदस्तीने गर्भपात करून घेतल्याचा आरोप देखील तिने केला. या महिलेला चेंबूरच्या फ्लॅटमध्ये राहण्याची जबरदस्ती केली आणि संभाजीनगरात येण्यास मज्जाव करण्यात आला होता असंही ती म्हणत होती. दरम्यान सिद्धांतच्या आधीचे विवाहबाह्य संबंध, इतर महिलांसोबतचे संबंध उघडकीस आल्यानंतर वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शाहूनगर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. पण संजय शिरसाट यांनी राजकीय वजन वापरून हे प्रकरण दाबलं असल्याचा आरोप त्या महिलेने केला होता. आता पुढं आरोप करणारी महिला अशी म्हणत होती की त्यांच्याविरुद्ध मानसिक आणि इतर गोष्टी, छळ, फसवणूक, धमकी प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावेत, कारण सिद्धांत यांनी वारंवार टोकाचं पाऊल उचलण्यास धमकी देऊन भावनिक ब्लॅकमेल करत तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकला. आता माझ्याशी लग्न कर नाही तर मी स्वतःचं बरं वाईट करेन असा सूर सिद्धांत शिरसाट यांनी महिलेच्या मागे लावल्याचा तिने खुलासा केला होता. पुढे सिद्धांत यांनी त्या महिलेशी चौदा जानेवारी दोन हजार बावीस रोजी बौद्ध पद्धतीने विवाह केला आणि त्याचे पुरावे संबंधित महिलेकडे असल्याचं तिने म्हटलं होतं. पुढे वाद वाढला आणि जर तू पोलिसाकडे गेलीस तर मी टोकाचा निर्णय घेईन आणि तुझं सगळं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करेन अशा स्वरूपाच्या धमक्या सिद्धांत यांनी त्या महिलेला दिल्याचं ती आधी म्हणत होती. पण आता हे माझे वैयक्तिक प्रकरण असून त्यावर कुणीही राजकारण करू नये असं सांगत त्या विवाहित महिलेने पालकमंत्री संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्यावर करण्यात आलेले आरोप सगळे मागे घेतले. आता त्यामुळे या प्रकरणामध्ये आता नवा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. या महिलेने आरोप मागे घेताना हे आपलं घरगुती प्रकरण असल्याचं स्पष्ट केलंय. या प्रकरणी विरोधी पक्षांनी राजकारण करू नये असंही ती महिला म्हणाली. ती महिला म्हणाली की संजय शिरसाट यांचा मी सन्मान करते, सिद्धांत शिरसाट यांच्यावर केलेले मी आरोप मागे घेते, हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे या प्रकरणावरून कुणीही राजकारण करू नये, या प्रकरणाला मी फुलस्टॉप देते आहे आणि माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीही राजकारण करू नये.
सोशल मीडियावर किंवा माझ्या नावाने कोणीही राजकारण केलं तर मी कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा या महिलेने दिलेला आहे. मी शिरसाट साहेबांचा सन्मान करते, त्यांनी मला कधीही त्रास दिलेला नाहीये, त्यांनी कधीही फोन केला नाही असंही ती महिला म्हणाली. हे प्रकरण मला इथेच संपवायचंय, मला यात गुंतून न पडता पुढे जायचं आहे असंही ती महिला एबीपी माझा या वृत्तसंस्थेशी बोलताना म्हणाली आहे. पण सदर महिलेने तिची दुसरी बाजू माध्यमांपुढे मांडेपर्यंत त्यावर विविध नेत्यांनी, विरोधकांनी या प्रकरणी त्यांची मते व्यक्त केली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले की मंत्र्यांच्या मुलाविरोधात गुन्हा दाखल होऊन देखील दखल घेण्यात आलेली नाहीये. अगदी पोलिसांवर दबाव टाकण्यात आला. वैयक्तिक जीवनात कोणी कसं जगावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मात्र किमान नात्यात तरी फसवणूक नसावी, केली जाऊ नये. महिलेची फसवणूक झाली असेल तर निश्चितच त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मंत्रिपदाचा गैरफायदा घेतला जात असेल तर अतिशय ही गंभीर बाब आहे. तर पुढे सुषमा अंधारे असं म्हणाले आहेत की यांच्याकडून संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी केलेली आहे. सुषमा अंधारे पुढे असंही म्हणाले की हे फारच गंभीर आहे. सत्ताधारीच महाराष्ट्रातील लेकीबाळींवर हात टाकण्याचा प्रयत्न करत असतील तर अत्यंत अश्लाघ्य आहे. मला एक गोष्ट आठवते की संजय राठोड यांच्यावर आरोप झाले तेव्हा राजीनामा मागण्यात भाजप आघाडीवर होती आणि भाजपच्या मंत्रिमंडळात आता संजय शिरसाट आहेत. शिरसाट सत्ता आणि संपत्तीच्या जोरावर हे प्रकरण दाबू पाहतात. आता अशा संजय शिरसाटांना मंत्रिमंडळात ठेवायचं का हे देवेंद्र फडणवीस यांनी ठरवावं. आणि शिरसाटांचा राजीनामा घेतला का जात नाही, त्यांना पाय उतार करणार आहात की नाही, आम्ही राजीनाम्याची मागणी करतोय आणि त्यासाठी रस्त्यावर उतरणार सुद्धा आहोत. यात आता महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांची याबाबत काय भूमिका असेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. कारण महायुती सरकारमधील मंत्र्याच्या मुलावर हे आरोप होत आहेत. आधी हगवणे प्रकरणामुळे रुपाली चाकणकर अडचणीत आल्या होत्या, त्यात आता हे प्रकरण त्यात कसं हाताळणार याची सर्वांना उत्सुकता आहे. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून मंत्री संजय शिरसाट यांनी महायुती सरकारमध्ये असून सरकारच्या काही भूमिकेबद्दल तसंच भाजपच्या सहकारी नेत्यांविरोधात काही विरोधी मते मांडली होती. तसंच संभाजीनगरमधील पोलिसांच्या कार्यपद्धतीवर सुद्धा त्यांनी ताशेरे ओढले होते आणि त्यामुळे भाजपमधील अनेक नेत्यांनी संजय शिरसाटांवर टीकाही केली होती आणि त्यांना समज सुद्धा दिली होती. आता त्यामुळे संजय शिरसाटांना गोत्यात आणलं जातंय का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. मंडळी, एकूणच या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? या आरोप आणि यू टर्नचं गौडबंगाल नेमकं काय असेल? कमेंट करून निश्चित सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.